राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आम्ही नेहमी आणतो मनोरंजनाच्या जगातील ताज्या आणि रोमांचक अपडेट्स. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे Big boss Marathi सीझन सहाबद्दल. होय, तो शो जो संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालतो, ज्या ड्रामा, ट्विस्ट आणि सेलिब्रिटींची खरी बाजू दिसते. जर तुम्हीही बिग बॉसचे फॅन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मी आज सगळी माहिती एकत्र करून सांगणार आहे, सीझनची घोषणा, थीम, होस्ट आणि मुख्य म्हणजे रूमर्ड कंटेस्टंट्सची यादी. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि शेवटी मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कोणते कंटेस्टंट्स आवडले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली मुख्य गोष्ट म्हणजे Big boss Marathi सीझन सहा कधी सुरू होणार? मित्रांनो, सीझन पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये संपलं, ज्यात सूरज चव्हाण विजेता झाला आणि टी आर पीने रेकॉर्ड ब्रेक केले. आता सीझन सहाची जोरदार तयारी सुरू आहे. कलर्स मराठीने एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ऑफिशियल टीझर रिलीज केलं आणि प्रीमियर डेट अंदाजे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आहे. Big boss हिंदी एकोणीसचा फिनाले सात डिसेंबरला आहे. त्यानंतर लगेच मराठी व्हर्जन प्राईम टाईम घेईल. शो दररोज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर येईल आणि जिओ सिनेमा किंवा जिओ हॉटस्टारवर ऑनलाईन स्ट्रीमिंग उपलब्ध असेल. प्रीमियम सबस्क्रिप्शन घ्या, म्हणजे चोवीस तास लाईव्ह फीड आणि अनसीन मोमेंट्स पाहता येतील. आता बोलूया होस्टबद्दल. सीझन पाचमध्ये पहिल्यांदाच रितेश देशमुख भाऊ होस्ट झाले आणि त्यांच्या अनोख्या स्टाईलने शोला नवीन उंची दिली. आणि गुड न्यूज, सीझन सहासाठी ते परत येत आहेत. हे Big boss हिंदी एकोणीसच्या स्टेजवर सलमान खानने दोन डिसेंबरला जाहीर केलं. व्हायरल पोस्टनुसार "दरवाजे उघडणार, नशीब पालटणार, भाऊ येणार" हे स्लोगन ट्रेंडिंग आहे. माहिती आहे का, रितेशच्या होस्टिंगमुळे सीझन पाचला दोन पॉईंट चार टी आर पी मिळालं, सर्वाधिक. पण काही फॅन्स म्हणतात, महेश मांजरेकर परत येतील का? टीझरमध्ये मिस्ट्री आहे, पण रुमर्स सांगतात रि
चला, थीमवर येऊया. हे सीझन एवढं का स्पेशल आहे? थीम आहे मिस्टीरियस डोर्स किंवा रहस्यमय दरवाजे. घरात अनेक गुप्त दरवाजे असतील, ज्यामागे सरप्राईजेस लपलेले, काही चांगले, काही शॉकिंग. हे हेवन अँड हेल कन्सेप्टवर आधारित असू शकतं, ज्यात कंटेस्टंट्सना वेगवेगळ्या झोनमध्ये विभागलं जाईल. नवीन टास्क्स, इंटेन्स ड्रामा आणि तंटाघरसारखे सेगमेंट्स अपेक्षित. शो सत्तर ते शंभर दिवस चालेल आणि प्राईज मनी पंचवीस लाखांपेक्षा जास्त असू शकते. इमॅजिन करा, दरवाजा
आता मुख्य भाग, कंटेस्टंट्स. मित्रांनो, पूर्ण यादी अजून जाहीर नाही, पण इंडस्ट्री बज, रेडिट, फिल्मी बीट आणि महाराष्ट्र टाइम्सवरून काही नावं व्हायरल आहे. मी सगळी माहिती एकत्र केली आहे आणि ही रूमर्ड कंटेस्टंट्सची लिस्ट आहे. सस्पेन्स बिल्ड करूया.
एक एक नाव सांगतो आणि का ते फिट आहेत तेही. एक, सोनाली राऊत, Big boss हिंदी आठ फेम, गौतम गुलाटीची को कंटेस्टंट, मॉडेल अभिनेत्री, क्रॉस ओव्हर अपीलसाठी परफेक्ट. रुमर्स सांगतात ती पहिली कंटेस्टंट असू शकते, म्हणजे ड्रामा गॅरंटीड. दोन, विनायक माळी, यूट्यूबर आणि इन्फ्लुएन्सर, सोनालीसोबत जोडून रुमर, युवा व्ह्युअर्ससाठी फिट, सोशल मीडिया बज आहे, हे आले तर कंटेंट क्रिएटरचा टच येईल. तीन, नागेश माडके, ढवारा मटण थाळी स्पेशल, हॉटेल भाग्यश्रीचे मालक, कॉमेडियन, कॉमिक रिलीफसाठी आयडियल, लोकल फ्लेवर आणेल, इंस्टाग्रामवर व्हायरल. चार, लक्ष्मण भोसले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले हॉटेल हॉटेल तिरंगाचे मालक, बोलण्याच्या अंदाजामुळे खूप फेमस, तसेच इंस्टाग्रामवर खूप व्हायरल.
पाच, गौतमी पाटील, डान्सर आणि choreographer, Marathi reality show fame, YouTube लीकनुसार number एक कंटेस्टंट, डान्स टास्क्समध्ये धमाल करेल. सहा, निखिल बाणे, मराठी अभिनेता आणि टीव्ही स्टार, युवा ड्रामा क्रिएट करण्याची क्षमता, रुमर्स जोरदार. सात, आर्या जाधव, सीझन पाच फेम सिंगर, वाईल्ड कार्ड किंवा रिटर्न एंट्रीची शक्यता, विकिपीडियावर पॅटर्नमध्ये उल्लेख. आठ, जान्हवी किल्लेकर, सीझन पाच फेम अभिनेत्री, रिटर्न फेस म्हणून चर्चा, वाईल्ड कार्डसाठी फिट. नऊ, अंकिता प्रभू वालवलकर, यूट्यूब सेन्सेशन, युवा अपील, डायनॅमिक मिक्ससाठी. टोटल पंधरा सतरा कंटेस्टंट्स अपेक्षित, मराठी टीव्ही स्टार्स, इन्फ्लुएन्सर्स आणि क्रॉसओव्हर सेलेब्स. हे सगळे रुमर्स आहेत, ऑफिशियल कन्फर्मेशन प्रीमियरला होईल. तुम्हाला वाटतं कोण जिंकेल? कॉमेंट्समध्ये सांगा.
सीझन पाचचा थोडक्यात रिव्ह्यू. सत्तर दिवस, सतरा कंटेस्टंट्स, विजेता सूरज चव्हाण, पंचवीस लाख रुपये. कंटेस्टंट्समध्ये निक्की तांबोळी, वर्षा उसगावकर, आर्या जाधव होते. हे सीझन स्क्रिप्टेड असल्याचा आरोप झाला, पण टीआरपीने सगळं सिद्ध केलं. मित्रांनो, हे सीझन सहा खूप धमाल असेल. नवीन थीम, भाऊचं होस्टिंग आणि हे रुमर्ड कंटेस्टंट्स. अपडेटसाठी कलर्स मराठीचा इंस्टाग्राम हँडल फॉलो करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये तुमचं प्रेडिक्शन सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी आणखी डिटेल्स आणेन. धन्यवाद आणि बिग बॉस स्टाईलमध्ये बाय फॉर नाव, पण watch out for the next twist. Jai Maharashtra.